खतरनाक क्वालिटी. ही जे ज्यूस आहे ना, ही कलिंगडचं आहे. एवढी प्युअर क्वालिटी का नाही, क्वालिटी भाऊ, क्वालिटी, खरी क्वालिटी. हा, ताज हॉटेलमध्ये अमिताभ बच्चन सर, हेकाल साईडला शाहरुख खान आहे. तर नंतर ना तुम्हाला बाहेरनं ताज हॉटेल दिसतं ना, ते आतनं कसं बघायचं तुम्हाला, ही बघा, ही बघा, ही बघा. जय शिवराय, जय शिवराय. हा, ताज हॉटेलमध्ये येऊन जय शिवराय मनाची जी मजा वेगळी लय. ताज हॉटेलमध्ये जाऊ आपल्याला भेटतात ना आपली जवळची, भारी वाटतं, मजा येते. पनीर मसाला आणि नान रोटी आलेली, मस्त मध्ये खाऊन घेऊया. जीव काय करावं, ताजमध्ये निघालोया आता. नाही ना, मग 2-1 हजार खर्च होणार आहे आमचा. हा, असं आहे काय?
मग एक एक यावं लागतं एका.
मला नव्हतं माहिती, गुतलो.
एका एक एक यावं लागतं.
मला नव्हतं माहिती. अयो. आज व्हिडिओचा इंट्रो घ्यायला खरंच खूप जास्त मला मजा येणार आहे. तर हर हर महादेव भावांनो, गुड आफ्टरनून. संध्याकाळच्या 5 वाजले भावांनो आणि आज मी निघाले भावांनो. या गोष्टीला लहानपणापासून विचार करून डोक्यात ठेवायचो की भाऊ आपल्या गावाकडे कसं समजत मोठी चर्चा असायची. तर तुम्ही टायटल थंबनेल समजा गोष्टी बघून समज जात. तर होय भावांनो, आज मी जाणार आहे भावांनो ताज हॉटेलमध्ये. भावांनो खूप जास्त एक्सायटेड आहे, फुल एनर्जीमध्ये या. आणि मेन गोष्ट म्हणजे मला कोणतरी घेऊन निघाले. आता ती कोण घेऊन निघाले तुम्हाला ती पुढे सांगणार नाही मी, पण मेन गोष्ट ताज हॉटेलमध्ये निघालोय, त्यामुळं खरंच खूप जास्त भारी वाटतं या. आमच्या गावामधला पहिला पोरगा असं ज्या ताज हॉटेलमध्ये जाऊन चहा बी पिणार आहे मस्त मध्ये. अजून काय काय करणार आहे माहीत नाही, पण बाकीच्या समध्या गोष्टी तुम्हाला पुढे सांगतो. ते आधी निघायला लागेल, उशीर व्हायला लागलाय भरपूर. चला खाली जावा आधी घर बंद करून. कहाणीमध्ये एक ट्विस्ट आहे. ट्विस्ट काय तुम्हाला मी सांगतो. हे माईक आहे का ना, हे माईक मला काही कारणामुळे हॉटेलमध्ये जायच्या आधीच काढून ठेवायला लागणार आहे, नाहीतर ना पुढं जाऊन राडा होईल. तर आता जाऊ, कोणतरी वाट बघतंय, कोण आहे कसं आहे, तर तुम्हाला समजा गोष्टी पुढे सांगतो मी. सध्यालाच मी तुम्हाला म्हणलं होतं की मला कोणतरी घेऊन चाललेलं या, तर मला कोण घेऊन चाललंय तुम्हाला आधी पण तुम्ही बघितलंय त्यांना. तर आपले अक्षय भाऊ आहेत मुंबईमध्ये, जे आपल्या प्रत्येक ठिकाणं जिथं जिथं आपलं पोचणं इम्पॉसिबल आहे ना, तिथं आपला भाव घेऊन जायचं काम असतंय. तर आता निघालेलो या, फुल एक्सायटेड आहे या, कारण की ज्या हॉटेलला नुसतं असं फोटोमध्ये बघायचो, लोक सांगायचे, आज तिथं आपण आज स्वतः जाणार आहे या. आणि त्याचा इतिहास तर समजायला माहिती, कोणाला माहीत नाही असं नाही. आणि त्याचा पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे, नसला बघितला तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जाऊन बघू शकता. आता सध्या काय मी निघालेलो या. भाऊ तुम्ही ह्याच्या आधी किती वेळ गेलाय?
तीनदा चारदा गेलो.
अरे वा, 3-4 वेळा भाव गेलताय. आता मलाच माहीत नाही मेन गोष्ट की आतमध्ये कसं आहे काय आहे. थोडं मला घाबरट घाबरट झालंय जरा थोडं.
तेव्हा बघताय मोठं ताज हॉटेल आहे. मी माईक काढलेला आहे. माईकचं काढायचं कारण एकच आहे की आतमध्ये त्यांना शक येणार की बाबा हे ब्लॉक करण्यासाठी आला आहे, त्यामुळं मी आधीच माईक काढून ठेवला. हीच कारण आहे मेन गोष्ट. आपली गाडी पार्किंगला लावायला गेलतोय भाऊ. ही आहे ती भव्य ताज हॉटेल. आतमध्ये जायची आज वेळ आली. माझं काळीच का धाकधाक करायला लागले मला समजून नाही, पण काळीच धाकधाक करायला लागले बरं का जाममध्ये एकदम. हा जीव काय करावं, ताजमध्ये निघालो या आता. नाही ना मग 2-1 हजार खर्च होणार आहे आमचा. <laughs> ती गाडी आहे ना, ती समजा ताजच्या गाड्या त्या बघा, ती ही गाडी दिसते हा ताज हॉटेलच्या गाड्या आहेत, जे लोकांना इकडं तिकडं नेण्यासाठी आणण्यासाठी डायरेक्ट बुकिंग जागेवर असते या, ती असती. समजा गोष्टी फॅसिलिटी एकदम खतरनाकमध्ये.
मर्सिडीज, मर्सिडीज BMW.
Rolls Royce पण आहे.
मेस.
आता पुढल्या साईडला जाऊन तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो पुढल्या साईडचा कसा आहे ते. तो झोपायचं असते ना, हां.
हा, वरती लॉजिंग.
हे आतनं हे नुसतं लॉजिंग आहे, नुसतं आतमध्ये झोपायचं आहे. 25,000 रुपये एका दिवसाला, नाहीतर एका रात्रीला काहीतरी असं आहे. चला आता आम्ही निघालोय ताज हॉटेलमध्ये. फुल कॉन्फिडन्स. जत्रा भरली मुंबईमध्ये लय मोठी. ही बघा नुसती जत्रा भरल्यानं काम झालंय. चला तुम्हाला ही जागा बघा, ही गेटवे ऑफ इंडिया इकडल्या साईडला. आतमध्ये काहीतरी बहुतेक कार्यक्रम होता काय की, किंवा पिक्चर शूटिंग चालू होती काहीतरी, पिक्चर शूटिंग चालू होती काय बहुतेक आतमध्ये. आपण ज्या वेळेस आतमध्ये गेलतो ना त्यावेळेस आहेत ना बसून, आहेत ना असं बसून इकडल्या साईडला गेलो होतो असं तिकडं. आणि हे आहे भावना ताज हॉटेल, जे आता ह्यातमध्ये आपण जाणार आहे. तर चला जाऊ बघू आतमध्ये कशा आहे त्या, काय गोष्टी आहे त्या. एकदम असं काही जागदा करायला लागले माझं लय जास्त, पण चला जाऊ आतमध्ये. बोटिंग करू. बापरे, आहे काय काय भानगड आहे? हा असं आहे काय?
बघ, एक एक यावं लागतं एका.
मला नव्हतं माहिती, गुतलो
एका एक एक यावं लागतं.
मला नव्हतं माहिती. अयो काय कसं आहे?
इकडे बस.
ताज हॉटेलमध्ये अमिताभ बच्चन सर, हेकल साईडला शाहरुख खान आहे, नंतर ना रतन टाटा सर, देव माणूस हॉटेलचे मालक, आणि भरपूर अशा बाकीची माणसं ते भरपूर असून असे आहेत बघा.
मालक.
आणि निघालेलो इकडं आमचे मित्र आम्हाला घेऊन आले आहेत एकदम मस्त मध्ये निघालेलो. वा काय भारी राव आतमध्ये बघितलं का, म्हणजे दुनिया आहे पूर्ण आतमध्ये, दुनिया पूर्ण ताजमध्ये पूर्ण दुनिया आहे आतमध्ये बघा.
हा.
वा काय आहे देवा, ही इंग्रज कशी बसली ती बघितली का? ताजमध्ये आलोय भावानं, आणि आपल्याला आपल्या ओळखीचे भाऊ भेटले. भाऊ व्हिडिओ बघता ना आपल्या एकदम भाऊ ना आलं डायरेक्ट ओळखलं मला, खरंच लय जास्त भारी वाटलं.
हो
तुम्ही इकडेच असताय?
हो.
अरे वा, केव्हापासून?
मला 12 वर्ष आले. Thank you.
वा चला ओके चला.
चल.
इकडल्या पुढल्या साईडला भावानं स्विमिंग पूल आहे, पण समजा जास्त मेन गोष्ट एक आहे, आपली मराठी माणसं जास्त नाही ते, म्हणजे इथं आतमध्ये मराठी माणसं नाहीच आपली, समधी फॉरेनर, पूर्ण टोटल फॉरेनर आहे ती,
मराठी माणसं पण आहेत.
पण कमी आहे तिला जास्त, खूप जास्त कमी आहे ती.
हम्म. बाहेरचे लोक जास्त येतात ना हॉटेलमध्ये.
हां बाहेरची जास्त आहे ती, आपली लई जास्त कमी आहे ती.
हे तर आतमध्ये ना आपल्या अक्षय भाऊचं मित्र आहे इथं, त्यामुळे आपल्याला एकदम आतमध्ये ना एकदम म्हणजे मदत झाली आपल्याला, मदत झाली चांगली आतमध्ये येण्यासाठी आपल्याला एकदम भारी आणि भारी वाटतंय. म्हणजे फील वेगळा येतो, वेगळा फील येतो या. हे जुनं आहे लय, किती जुनं आहे बघितलं तरी कसं आहे, जसंच्या तसं अजून आहे असं.
खूप छान आहे.
रतन टाटांचे वडील ज्या वेळेस युरोपमध्ये एका कंट्रीमध्ये गेलो होता ना, त्यावेळेस इंग्रजांना त्यावेळेस तिथं त्या हॉटेलच्या बाहेरल्या साईडला एक बोर्ड लावला होता आणि त्यातमध्ये लिहिलेलं होतं कुत्र्यांना आतमध्ये अलाउड नाही. आणि तिथं हे पण म्हटलं होतं की इंडियन माणसांना अलाउड नाही. त्यानंतर ना त्यांना इतका जास्त राग आला आणि ते म्हणले होते की ज्या वेळेस मी आता माझ्या भारतात जाणार ना, एक असं हॉटेल बनवणार जी भारतात समजा जास्त 5 स्टार हॉटेल असणार. आणि त्यांना ह्याची स्थापना त्यावेळेस केली होती. विचार करा मग तुम्ही. आणि ही त्यावेळेचं समजा जास्त 5 स्टार हॉटेल आहे. आणि इंडियामधलं पहिलं असं हॉटेल होतं ज्यातमध्ये लाईट होती पहिल्यांदा. आणि तुम्हाला एक पंखा रात्रभर आणि लाईट जर पाहिजे नसेल ना तर त्यावेळेस तुम्हाला एका रात्रीला 13 रुपये फक्त रात्रीला होतं, 13 रुपये. आता 25 ते 30 हजार रुपये एका रात्रीला येतं. विचार करा, एक्सपेन्सिव्ह गोष्टी आहे आतमध्ये भरपूर असं. आता तर आम्ही नुसतं खालीच आहे या, वर जायला पण आहे ना परमिशन आपलं, जायचं ना वर, आम्हाला वर पण जायचं या.
त्याला पण आता म्हटलं.
कॉन्फिडंट आहे हो तुम्ही.
हा.
एकदम कॉन्फिडंट आहे एकदम कॅमेराला.
हा, पूर्ण पूर्ण
हे तर काय, हे तर ह्याच्यावर
काय काय चॅनलचं
आपले बघायचे
इंस्टावर
नाव काय आहे? मी करेन ना सबस्क्राईब.
एम हे टाका.
MH45 आहे.
MH rider टाका फक्त MH.
MH45 rider.
खतरनाक क्वालिटी ही.
कलिंगड ज्यूस.
हे जे ज्यूस आहे ना, ही कलिंगडचं आहे. एवढी प्युअर क्वालिटी का नाही, क्वालिटी भाऊ, क्वालिटी, खरी क्वालिटी. हा पाणी वाटतंय पाणी, पण क्वालिटी आहे. यांचा युनिफॉर्म. नाव काय आपलं?
अर्जुन.
अरे वा, धन्यवाद. अहो धन्यवाद.
हो हो, yes sir, yes sir, yes, thank you sir.
खूप भारी वाटतं खूप जास्त. जेव्हा <laughs> ताज हॉटेलमध्ये जेव्हा आपल्याला भेटतात ना आपली जवळची, भारी वाटतं, मजा येते.
लय बरं वाटलं मराठी माणूस भेटते कुठेतरी.
भाऊ म्हणतो आम्हाला पण घ्या, भारी. वैभव भाऊ आमचं हे रत्नागिरीमधनं येतं आणि ही तर आपलं आल्याले त्यांना मला ओळखलं. खरंच यार भारी वाटतं खूप जास्त. तुम्हा सर्वांचं प्रेम आणि तुमच्यामुळे आज ह्या लेवलला आहे. मस्त ना एकदम,
यस,
एकदम मस्त.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
क्वालिटी भाऊ, क्वालिटी, क्वालिटी इथं काय कसं आहे तेच म्हणतो ना मी, क्वालिटी क्वालिटी यह क्वालिटी. वाव, हे बघा काय चाललंय, एकदम मस्त.
काय नाही, म्हणजे हा
<laughs> समधी ओळखतात.
म्हणजे ओळखतात तुमच्या फक्त ना
चला अरे वा, धन्यवाद धन्यवाद. हे एक आलं गडे.
माझं रेस्टॉरंट आहे ना.
अरे भावांनो, काय ओय सोफा काय आहे रे क्वालिटी. अरे सोफ्यात खरंच क्वालिटी. मी असला सोफा अजून नाही बघितला. 3 दिवस फिरलो पण असला सोफा पहिल्यांदा बघतोय मी. अरे म्हणाला का काय माझ्या अंगानं दिवा पण आहे एक.
दिवा. दिवा. बस.
हे ह्यालाच म्हणते ती खरी क्वालिटी. कुठले आहेत आपण?
तोरंबा, टाकी तोरंबा.
तोरंबा. कुठला जिल्हा येतोय?
हां, धाराशिव.
धाराशिव जिल्हा.
हां,
धाराशिव जिल्ह्यामधले मामा भेटले आहेत. ही किती वर्ष झालं तुम्ही इथं असताय?
33 वर्ष झाले.
33 वर्ष झालं हा ताज हॉटेलमध्ये जॉब करताय. शेफ ना?
हो, हां.
शेफ म्हणून जोक नाही राहू. मस्त वाटतं ना इथं?
Thank you, thank you.
भारी वाटतंय ना?
मस्त, एकदम फर्स्ट क्लास.
हो, भारी वाटलं. तुम्ही आम्हाला भेट नाही नाही, तुम्ही मला भेटायला आला, मला खरंच खूप जास्त भारी वाटलं.
तुम्ही भेटल्यामुळे आम्हाला एवढा आनंद वाटला. असं काय?
धन्यवाद बरं का. चला चला चला.
Okay, thank you, thank you, thank you.
Okay, जय शिवराय, जय शिवराय.
<laughs>
हा ताज हॉटेलमध्ये येऊन जय शिवराय म्हणायची जी मजा वेगळी लय. अरे हे काय म्हणायचं याला? हां, पण त्या स्क्रीमा शॉपिंग ही करायची असेल तर ही सामान असेल लाखभर रुपयाचं, लाखभर रुपये सामान असेल सहज.
हो हो.
हे बघा तुमचा गणेश भाऊ आहे. माझ्या आरशामध्ये दिसतंय की कोणतरी हाय पाठीमागं. काय लिहिलं या, काय आवाज आहे, काय कबूतर आहे ती, काय ताज हॉटेल आहे. अरे फुलं ओरिजिनल आहे ती, मी म्हणतो डुप्लिकेट आहे ती.
मग वास येते ना, वास येत आहे.
अरे हा वाश.
दररोज चेंज होतात ते, दररोज चेंज होतात, वास न घेऊ.
अरे अरे यार, ही खरोखरची फुलं आहेत ही.
हां,
ही बघा, हे फुलं खरे खरे येते.
दररोज डेली चेंज होतात.
ही फुलं रोजची रोज चेंज होतात. ही पाण्यात फुलं ठेवलेली ती बघा नुसती. आणि ही दाखवतोय खरंच नशीबवान माणूस. लय किंमत आहे. अयो रॉयल एक्स आहे, लय खतरनाक किंमत. पूर्णपणे डायमंडचं झुंबर आहे इकडे साईड लावलेलं. आणि ज्यांना हॉटेल बांधलं ते जयसेजी सिंग तिकडल्या साईडला. आणि हे तर बघा ताज हॉटेलची हे तर हिस्ट्री थोडीफार इथं लिहिलेली आहे.
तो काय तो असा
ताज हॉटेलचा एकदम मधला टोक हे बघा ताज हॉटेलचा.
बाहेरून दिसतो तो, आतमधून असा हा दिसतो, फिलिंग असं.
बाहेरून जे तुम्हाला दिसतं, हां जे तुम्हाला बाहेरनं ताज हॉटेल दिसतं ना, ते आतनं कसं बघायचं तुम्हाला. ही बघा, हे बघा, ही बघा, हे बघा, ही आतनं असं ही मधलं वरचं टोक बघता ना तुम्ही, ती वरचं टोक हे का असं या. आणि ही अशी असं हे कुंड असं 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 करत जायला लागतं या. हां, बाद झाला आता ताज हॉटेल. कटाळा आला फिरून आतमध्ये. आता आम्हाला जायला लागतंय कारण की कटाळा आला, लय फिरलो खरंच. हवस होती फिरायची, भरपूर फिरलो. युनिक आहे त्या गोष्टी. लाईटी भरपूर वेगळ्या आहेत इकडल्या. ही बघा, हे बघा, मी आता बाहेर आलेलो आहे आणि आता मी माईक लावून तुम्हाला काय गोष्टी सांगतो. चला भावांनो, लाग ताज हॉटेलच्या बाहेर आलेलो आहे मी. माझ्या समोर साईडला इकडे गेटवे ऑफ इंडिया आणि इकडल्या साईडला काही ताज हॉटेल. ह्यातमध्ये रात्र पाहिला पण तुम्ही राहू शकता.
ज्यावेळेस आईवडिलांना मी घेऊन येईल, ज्यावेळेस आईवडिलांना माहीत नाही कधी घेऊन येईल, 1 वर्षानं म्हणा 2 वर्षानं, ज्यावेळेस मोठा होईल, थोडेफार पैसे येतील त्यावेळेस एकदा तरी हा म्हणजे एक ही गोष्ट करायची की मला नाही, मला आईवडिलांना इथं आणायचं आहे, म्हणजे आणायचं आहे, आणायचं आहे मला आईवडिलांना इथं, आणि एक रात्र राहायची पूर्णपणे. ही समजा फक्त तुमच्या प्रेमामुळेच होऊ शकतं. भावनं मला लई जास्त मदत केली आणि ही गोष्ट भावसेवा पॉसिबल होऊ शकत नव्हती. आतमध्ये भरपूर लोकांचा रिस्पॉन्स मिळाला. आपल्या इकडली एवढे जास्त माणसांना मला सपोर्ट केला नाही. आतमध्ये होती भरपूर जण होती, आपली फॅन्स लोक, आपली भाऊ लोक, धाराशिवकडली भरपूर जण होती आणि एकदम मस्त मध्ये भारी आपलं स्वागत एकदम भारी केलं, भारी वाटलं.
धाराशिव.
काही ठिकाणी व्हिडिओ नाही काढू शकलो, काही ठिकाणी काढू शकलो आणि जेवढ्या पण काढले ते तेवढ्या समजा रिअल गोष्टी तुम्हाला मी आतमध्ये दाखवल्या त्या. आणि खरंच बरं का एक गोष्ट कळली बरं का, आतनं फील वेगळा आहे, फील म्हणजे नॉर्मल हॉटेलसारखाच आहे पण वेगळा फील आहे आतमध्ये. ती सुगंध म्हणा, नंतर ना आतमधली लाईटिंग म्हणा, आतमधलं इंटेरियर म्हणा, ही समध्या गोष्टी एक्सपेन्सिव्ह आहेत त्या. नॉर्मल हॉटेलमध्ये ही गोष्टी बघायला नाही मिळणार, पण ह्यातमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. आणि जे आपण आत बाहेरनं जी वरचं टोपी बघतो ना, टोपी बाहेरनं, ती टोपी आतनं लई वेगळी आहे, आतमधनं पडदा येतं, भरपूर अशा गोष्टी आहेत त्या. भारी वाटलं. फक्त एकच गोष्ट राहिली, फक्त आता एक रात्र आई वडिलांना घेऊन ह्यातमध्ये राहायचं आहे कसं पण करून. ती येणाऱ्या काही वर्षानंतरचा काळ या आणि ती बी मी माझं स्वप्न पूर्ण करून टाकणार, एक दिवस आणणार ती. आता जाऊया भाऊ, आता कुठं जायचं या जेवायचं? ओके भाऊ म्हणते जेवायला जाऊ तर चला जेवण पण करू एकदम मस्त मध्ये. यूट्यूबला व्हिडिओ टाकायचा आज नाही टाकला, उद्या सकाळ सकाळ शूटला लवकरात लवकर जायचं या. खतरनाक ब्लॉग आहे, ह्याच्या पुढला खतरनाक ब्लॉग आहे या, नेक्स्ट लेवल. मधला का आम्ही आलो जेवण करण्यासाठी एका हॉटेलमध्ये, जे काही खरंच खूप जास्त खतरनाक हॉटेल आहे. माझ्या भाषेमध्ये खतरनाक म्हणजे भारी, ही कधी पण लक्षात राहून द्या तुम्ही.
बोल ना.
आलो जेवण करण्यासाठी, बघा मस्त हा एकदम सर्व.
थोडं सम्राटमध्ये आलतो.
मग ताज हॉटेलमध्ये जेवतो या, ताज हॉटेलमध्ये जेवण करत नाही, नॉर्मल जेवण करतो या. बघू आता तिथलं स्पेशल काहीतरी आहे, ते स्पेशल आपण ट्राय करू.
मी आणि हे आलो, गणेश
भाऊ लय एक नंबर आहे खरंच बरं का, लय मदत, फुल मदत.
रायडर.
ही गोड लोणचं आहे ना, बहुतेक गोड लोणचं आहे ही, अजून मी काय ट्राय केलेलं नाही. ही हिमाचलमधलं लोणचं आहे, ही हिमाचलमधलं लोणचं आहे पूर्णपणे. कारण मी ह्याच्या आधी मी एकदा लोणचं खाल्लं होतं ना, म्हणजे बऱ्याच वेळा बाहेर असतो त्यामुळे मला माहिती आहे कुठल्या राज्यामध्ये कुठलं लोणचं चालतं. हे जे लोणचं आहे ना, हे बाहेरच्या राज्यामधलं लोणचं आहे. आपल्या इथलं आंब्याचं लोणचं ते लय एक नंबर लागतं. पापड खातो, डिश यायला लागली आमची. पनीर मसाला आणि नान रोटी आलेली, मस्त मध्ये खाऊन घेऊया. ओके मग काय म्हणताय पब्लिक, कसं काय वाटला व्हिडिओ? गणेश भावना व्हिडिओ बनवला होता शेवटी, त्यातमध्ये नाच नाही करायचा. मला सांगा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसल्या गोष्टीची कमी वाटते, मला तेवढं फक्त सांगा. लय जास्त एक्सपेन्सिव्ह आहे हॉटेल, आतमधनं एक आलिशान असा एक फील येतो, असं वाटतं तुम्ही लय मोठा राजा आहे कुठला तरी असं वाटतं. त्यातमध्ये गेला असं वाटतं राजा, मोठा राजा आहे, जणू काय तुम्ही दुनियावर राज केलं आहे असं वाटतं जेव्हा तुम्ही त्या हॉटेलमध्ये बसता तेव्हा. खरंच लय जास्त अमेझिंग आहे हॉटेल, एकदा तरी लाईफमध्ये नक्कीच गेलं पाहिजे.
जेवणही केलं काल रात्री, नंतर ना जेवण करून घरी आलो. घरी जसं आलो तसं बॅटरी उतरली कॅमेऱ्याची. नंतर ना एडिटिंग करण्यामध्ये भरपूर वेळ गेला. रात्रीच्याला 1-2 वाजता म्हणलं कुठं आउटरो घ्यायचा, त्यामुळे दुसऱ्या दिवशी आउटरो घेतो ही. आणि एकच सांगायचं आहे फक्त, व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या कुठल्या गोष्टीची कमतरता वाटते, बाबा थंबनेल चांगला नाही, काय टायटलमध्ये तुम्हाला काय वाटतं, कारण की तुमच्यामुळं आज आपण ह्या लेवलला. तुम्ही मला सांगा आपल्याला काय डेव्हलप करायची गरज आहे, मला तुम्ही सांगा, मी कमेंट सेक्शन समजा नीट बघतो या. तर बाबांनो, कसं काय वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल करून टाका सबस्क्राईब. भेटूया फुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद.